नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जे चित्रकार असतात ते घराबाहेर पडायला लागतात. तर मम्मी साहेब म्हणतात की कुठं चालले तुम्ही चित्रकार, काही गरज नाही, कुठं चालले सांगा. तर ते म्हणतात की सत्याला आणि मंजूला घरी आणायला. तर आता मम्मी साहेब म्हणतात की तुम्हाला आणायला जायचं आहे ना, तर फक्त सत्याला घेऊन घरी यायचं, त्या नेबरटला माझ्या घरी आणायचंसुद्धा नाही असं म्हणतात. तर आता चित्रकार म्हणतात असं कसं काय करू माया, मी मी घेऊन येणार तर सत्याला आणि मंजूला दोघांना पण घरी घेऊन येणार. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात जायची काही गरजच नाही आहे. मम्मीला साहेब लगेच दरवाजा लावून घेतात आणि दरवाजा लावल्यावरती त्या म्हणतात ह्या घराच्या बाहेर कुणीच पडणार नाही, हे माया सदन फक्त माझं आहे आणि याच्यावर हक्क फक्त माझा आहे, त्यामुळं मी ठरवेल ह्या घरात कोण राहील आणि कोण राहणार नाही, त्यामुळं इथून कुणीच बाहेर पडायचं नाही आणि कुणाला आतमध्ये पण येऊन द्यायचं नाही असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजूची आई आहे त्या मंजूची आई आणि अमृतान ते बोलत असतात. तेवढ्यात मंजूच्या आईला असं वाटतं की मंजूला आपण भेटायला जावं. तर आता इकडं रात्री जी मंजू मंजू आणि सत्या असतात तर त्यांना त्या ऑफिसमध्येच राहावं लागतं, कारण त्यांना रूम भेटतच नाही. तर मंजू आणि सत्या तिथे खाली झोपतात आणि सत्या मंजूला म्हणतो की मी तुम्हाला राणीसारखं बनवून ठेवीन म्हटलं होतं, पण बघा काय करून ठेवलं आहे मी स मंजू वा वाघमारे. तर आता लगेच मंजू म्हणते की सत्या मी अजून पण राणीसारखीच आहे, कारण तू माझ्यासोबत आहेस, कारण की तू एवढ्या परिस्थितीत माझ्यासोबत आहे, त्यामुळं मी राणीसारखीच आहे कायम. तर सत्या म्हणतो खरंच वाघमारे तुमची सारखी बायको भेटायला नशीब लागतं. तर आता लगेच ती म्हणते की माझ्या डोक्याखाली तुझा हात आहे ना सत्या, तोपर्यंत मी राणीच आहे असं सत्याला ती म्हणते. तर आता सकाळी सकाळी मंजूची आई अमृतान त्या आत्याबाईन त्या सगळेजण म्हणतात चला आपण आता मंजूकडे जाऊयात भेटायला. मंजूला भेटण्यासाठी त्या तिकडे माया सदनमध्ये येतात आणि बाहेर येऊन उभा राहतात. त्या म्हणतात की कुठं आहे मायाताई, माझ्या मंजूला बाहेर बोलवा. तर आता त्या म्हणतात की नाही बोलवणार, काय करायचं आहे तुला. तर आता लगेच मम्मी साहेब त्या मंजूची आई म्हणते की बोलवा ना हो, मला माझ्या मंजूला भेटायचं आहे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात तुझ्या मंजूला मी घराबाहेर काढून दिलं आहे, ती कुठं आहे ना मला नाही माहिती, त्यामुळं तू पण इथून निघून चाल, निघून जा इथून असं म्हणते आणि त्यांना पण तिथून जायला सांगते. बघूया पुढच्या भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.